तुम्ही ज्यावेळी सोनं घेतलं तेव्हा किती रेट होता त्याचा?
अडीच हजार.
साधारण तीस हजार रुपये.
तीस हजार तोळा.
सोन्याचा भाव कमी झाला पाहिजे.
आता सोन्याचा भाव किती आहे?
एक लाख पंधरा.
मग आता तुम्ही कधी विचार केलात का का आता सोन्याचा एवढा भाव आहे तर त्याच्या मागे कारण काय असेल?
सरकार.
आता तू एक सोनं घ्यायचा विचार करशील?
अजिबात नाही.
आणि एखाद्या गरीब घराकडे जर पैसे नसेल तर त्या माणसाने कशी खरेदी करायचा हा प्रश्न पडतो.
पैसे जर जमले तर सोनंच घेणार हो, चांदी कोण घेणार?
Hallmark सोनं म्हणजे चोवीस कॅरेटचं, बावीस कॅरेटचं असं सांगतात.
आता एखादा मुलगा किंवा मुलगी असली तर आम्ही एवढं सोनं खरेदी नाही करू शकत.
दररोज वाढणाऱ्या सोन्याच्या दरामुळे सगळ्यांचं लक्ष हे सोन्यावर आहे. तुम्हाला काय वाटतं, सोन्याचा दर एवढा महाग का झाला असेल आणि लोकांचा सोन्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतोय का? मी तुमचा लाडका तर मी खास तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, ज्यामध्ये आपण माडकरांना विचारणार आहोत की त्यांच्यासाठी सोनं हे भावना आहे का गुंतवणूक आहे. चला तर मग जाणून घेऊया ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं महामनी सोशलच्या आमदनी अटाणी खर्चा रुपये ह्या सिरीजमध्ये. काका, तुमच्या लक्षात आहे का तुम्ही शेवटचं जेव्हा सोनं घेतलं तेव्हा भाव किती होता सोन्याचा?
आम्ही तीस हजार तोळा.
अडीच हजार.
बावीस हजार रुपये तोळा घेतला.
बावीस हजार रुपये तोळा होता.
तोळा.
पन्नास हजार काय असेल.
लास्ट टाइम सोनं बनवलं त्या टायमाला सोळा हजार होतं.
साधारण तीस हजार रुपये होते.
साठ हजार रुपये, पन्नास साठ हजार रुपयांनी घेतले.
ते जेव्हा बनवलं तेव्हा ऐंशी हजार रुपयेपर्यंत होता.
आता ज्याच्यात सोनं एवढं महाग झालंय तर तुमचं काय मत आहे की एवढं महाग ते झालं पाहिजे का?
नाही नाही नाही, कमी व्हायला पाहिजे.
सोन्याचा भाव कमी झाला पाहिजे.
आता सोन्याचा भाव किती आहे?
एक लाख पंधरा.
सोनं झालं नाही पाहिजे महाग, ह्याच्यामध्ये काय ते थोडंसं कमी केलं पाहिजे.
कमी केलं पाहिजे.
हा.
तुमचं असं म्हणणं आहे की सोनं अशी गोष्ट आहे की सगळ्यांकडे असावी पाहिजे आणि सगळ्यांना घेता आली पाहिजे.
हा हा, घेता आली पाहिजे. गरीब घराला पण घेता आली पाहिजे. आणि एखाद्या गरीब घराकडे जर पैसे नसेल तर त्या माणसाने कशी खरेदी करायचा हा प्रश्न पडतोय. मग त्याच्यासाठी सरकारनं थोडंसं त्याच्यावर कमी दर ठेवला पाहिजे.
कमी दर ठेवला.
हा.
आता एखादा मुलगा किंवा मुलगी असली तर आम्ही एवढं सोनं खरेदी नाही करू शकत. त्या सोन्याची किंमत काय आहे?
आता तुम्ही कधी विचार केलात का का आता सोन्याचा एवढा भाव आहे तर त्याच्या मागे कारण काय असेल?
सरकार, जीएसटी वगैरे.
काय सांगू शकता आपण?
आता ते काय महागाईमुळे पण वाढलं असेल, पण ते एवढं नाही वाढलं पाहिजे. गरीब घरांना कसं घ्यायचं?
पण आता जो सोन्याचा भाव चाललाय तर तुम्ही कधी विचार केला की आपल्याला एक नवीन सोनं घ्यायला हवं?
हा.
आताच टायमाला घेणं शक्य आहे.
तर आपल्याला घेणंच होत नाही ना, जास्त रेट वाढल्यामुळे.
अजिबात नाही, कमी झाल्याशिवाय.
आता तू एक सोनं घ्यायचा विचार करशील का? आता जर तुझ्याकडे पैसे आले तर इन्व्हेस्टमेंट म्हणून बघशील का?
नाही बघणार.
का?
मी जागा जमिनीमध्ये टाकीन पैसे.
आणि मग आता ते तुमच्या घरी सोनं वगैरे आहे तर त्याचा तुम्ही विचार केला का आता एवढ्या पैशावर सोनं झालं तर आपण ते विकलं पाहिजे?
नाही नाही, ते विकायचं नाही सर, आता विकायचं नाही सर.
नाही नाही, आम्हाला जसं तसं पहिलंच असलेलं ते बरं. जुनं ते सोनं, ते जुनं सोनं. मग आता ती मोडून आम्ही नवं घेऊ शकतच नाही, जरी जास्त पैसे आले तरी सुद्धा.
नाही नाही, विकणार नाही सोनं विकू शकत नाही.
सोनं.
आणि नाही बी विकू शकणार.
विकू नाही शकणार.
नाही.
अजिबात नाही.
विकू शकत नाही आता, पुढ- नंतर घेता येणार थोडी.
नाही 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 नाही.
आता एवढा चांगला भाव तर भेटतोय ना तुम्हाला, मग तुम्ही कधी असं विचार नाही केलात की अरे विकायला पाहिजे?
सोनं घेणं प्रिफर कराल का चांदी?
पैसे जर जमले तर सोनंच घेणार हो, चांदी कोण घेणार?
सोनंच घेतले पाहिजे.
सोनंच घेते माणूस.
चालेल.
चांदी पण घ्यायलाच पाहिजे, पण सोनं पण तसं पण चांगलं आहे, पण सोनं लय महाग झालं आता. माझे बस माझ्या बसचं काम नाही.
तो सोनंच घेणार.
पण आता चांदीचा पण रेट वाढतोय, तर लोक असं म्हणतात की चांदीमध्ये पण इन्व्हेस्ट करतोय आपण.
हा, पण ते अं, जसे सोन्याला पैसे येतात तसे चांदीला पैसे येत नाहीत ना.
हा हा तुम्ही त्यावेळेस सोनं बनवलेलं तेव्हा किती मेकिंग चार्जेस घेतलेले त्यांनी?
त्याचे म्हणजे असं रेडी बनविलेलं घेतलं होतं.
अच्छा, रेडीमेड घेतलेलं.
आठ नऊशे रुपये घेतले त्याचे.
आणि त्याला साधारण किती वर्ष झाली?
पंचवीस सव्वीस वर्ष झाली.
पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी आठशे नऊशे रुपये तेव्हा घेतले.
घेतले.
हजार रुपये मेकिंग चार्ज म्हणजे हा हजार रुपयाच्या आसपास.
म्हणजे Hallmark वाला सोनं ओळखता येतं का?
हॉलमार्कवाले सोने आता माझ्याकडे आहे ना, माझ्याकडे के डी एम का कुठला तरी सोनं आहे. हॉलमार्कवाला असं ओळख नाही, असं ओळखता येणार नाही आपल्याला.
हॉलमार्क सोनं म्हणजे चोवीस कॅरेटचं, बावीस कॅरेटचं असं सांगतात.
चोवीस कॅरेट ना, हो, ओळखता येतं.
ओळखता येतं.
होय.
तुझ्या मते जगात सगळ्यात स्वस्त सोनं कुठं भेटत असेल?
दुबई.
दुबई.
दुबईला.
हा, दुबई.
सर्वांची उत्तर ऐकून आपल्याला हे समजलंय की काहींसाठी सोनं हे भावना आहे, तर काहींसाठी हे इन्व्हेस्टमेंट आहे. आत्ता जो सोन्याचा रेट चालू आहे तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा आणि महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.